गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून खुदाई केलेला आमराई रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा रस्त्याच्या डांबरीकरणाला दिरंगाई होत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते मधुकर मुसळे बापू हे सोमवारी महापालिकेच्या दारात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार असल्याची नोटीस महापालिकेच्या आयुक्तांना दिली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आणि डांबरीकरणासाठी आपण वेळोवेळी महानगरपालिकेला निवेदनं दिली. उपायुक्त प्रसाद काटकर यांनी बैठका घेऊन ठेकेदारांना काम सुरू करण्याबाबत कळवलं, तरीही ठेकेदार त्यांचं ऐकत नाहीत. काम चालू करायला चालढकल होत असल्यानं या रस्त्यावर एक एक फुटाचे खड्डे पडले आहेत. नागरिकांना त्रास होतोय. वाहनांचे अपघात रोजच घडतायत. या कामी पूर्तता तातडीनं व्हावी यासाठी आपण महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी सोमवारी लाक्षणिक उपोषण करत असल्याचं मुसळे यांनी निवेदनात म्हटले. हे निवेदन उपायुक्तांना देताना विमलकुमार बंब उपस्थित होते.